यावेळी रायगड जिल्हा परिषदेवर शिवसेनेच्या रसिकाताई केणी यांनाच निवडून देणार ग्रामस्थांचा निर्धार. धरणवाडी व सानीवाडी, वडवली, बापोली, ठाकूरवाडी येथील असंख्य ग्रामस्थांचा शिवसेनेत पक्षप्रवेश. गेली अनेक वर्षापासून तालुक्यासह आंबेपूर कुरडू जिल्हा परिषद मतदारसंघावर शेतकरी कामगार पक्षाची सत्ता होती, परंतु पन्नास वर्ष होऊन देखील यांना रस्ते, पाणी, लाईटची व्यवस्था करता आली नाही, तर ते कसले पुढारी? यांनी फक्त प्रभाकर पाटील व दत्ता पाटील यांच्या विकास कामांवरच राजकारण करत आलेत, चांगले प्रोजेक्ट येऊ दिले नाहीत, असं जिल्हा प्रमुख राजाभाई केणी यांनी सांगितलं. तर आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या माध्यमातून अनेक कोट्यावधीची विकास कामं करण्यात आलीत. शासनाच्या योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम शिवसेना करते. आज पक्षप्रवेश होतोय, तुमच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत निवडणुकीत शिवसेनाचा भगवा फडकवण्याचं आवाहन त्यांनी ग्रामस्थांना केलं. दमदार आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा प्रमुख राजाभाई केणी आणि रसिकाताई केणी यांनी या मतदारसंघात विकासाची गंगा आणल्यानं प्रत्येक वाडीवर रस्ता, पाणी आणि लाईट देण्याचं व्रत उचललंय. त्यांच्या कामावर प्रभावित होऊन धरणवाडी, सानीवाडी, वडवली, बापोली, ठाकूरवाडी येथील असंख्य ग्रामस्थांनी शिवसेना जिल्हा प्रमुख राजाभाई केणी यांच्या नेतृत्वात शिवसेना पक्षात प्रवेश केला.
आता विकासासाठी रसिकाताई केणीच.
आदरणीय हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांची आम्हाला शिकवण आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या ध्येय धोरणातून आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या मार्गदर्शनाखाली या आंबेपूर जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये विकासाचं घोडदौड आम्ही चालू केलेलं आहे आणि ह्या विकासाच्या कामावरच आमदार महेंद्र शेठ दळवी असू द्या की आमच्या कामावर ही सर्व श्रीगाव ग्रामपंचायत हद्दीतील धरणवाडीच्या सर्व मग ठाकूर समाज असू द्या, आमच्या आगरी बांधव असू द्या किंवा अनेक स- मुस्लिम समाज असू द्या, या लोकांनी आज आमच्या विकासाच्या कामावर प्रभावित होऊन आज शिवसेनेमध्ये श- प्रवेश केलेला आहे. त्यामुळे त्याही जो विश्वास आमच्यावर दाखवला आहे त्या विश्वासाला कुठेही तडा न दे- न जाता त्यांची जी काय कामं असतील ते काम करण्याचा आम्ही त्यांना वचन दिलेलं आहे आणि याच्या पुढे सुद्धा ते कायम आमच्या शिवसेनेच्या पक्षाच्या पाठीसोबत राहणार आहेत आणि येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये या श्रीगाव ग्रामपंचायत हद्दी हद्दीतून, या गावातून, या वाडीतून, या वस्तीतून लीड देण्याचा प्रयत्न ते करणार आहेत आणि शिवसेनेचा झेंडा, भगवा झेंडा हा भ- फडकवण्याचा ते काम करणार आहेत. आज हा आंबेपूर जिल्हा परिषद मतदारसंघातला हा दुसरा प्रवेश आहे. मगाशी साडेसात वाजता आम्ही श्रीगाव ग्रामपंचायत हद्दीतील धरणवाडी ग्रामस्थांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. आता बोपोली ग्रामस्थांनी आज इथे ऑफिसमध्ये येऊन थांबून आज रात्रीचे दहा वाजलेत आणि दहा वाजता त्या अख्ख्या पूर्ण गावातील ग्रामस्थांनी इथे येऊन पक्षप्रवेश केला. त्यांची एक छोटीशी समस्या होती की पाणी पुरव पाण्याची जी लाईन होती ती पाण्याची लाईन बंद पडली, ती पाण्याची लाईन चालू करण्यासाठी अं, ते प्रस्ताव टाकला आणि तो प्रस्ताव आम्ही मान्य करून ताबडतोब तिथे पाईपलाईन टाकून त्या ग्रामस्थांना जो आम्ही पाण्याचा प्रश्न होता तो सोडवला. परंतु माझ्या एक लक्षात येत नाही की आज इथे बरेच वर्ष प्रस्थापितांनी राज्य केला, परंतु आज जे प्रत्येक गाव गावातली प्रत्येक गावातली प्रत्येक ग्रामपंचायतली प्रत्येक वाडी वस्तीतली लोक शिवसेनेच्या विकास कामावर प्र शिवसेनेच्या विकास कामावर प्रलंबित होऊन म्हणजे खुश होऊन इथे पक्षप्रवेश करून त्यांच्या गावाचा विकास साधत आहेत आणि त्यांच्या गावात जो प्रलंबित विकास आहे तो शिवसेनेकडल्या होईल या आशेने आज शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत.
वर्षात शेका पक्षामध्ये काम केलं मी, कार्य म्हणजे गावातला कार्यकर्ता होतो, परंतु काय आमचं काम ते केलेलं नाही जास्त काहीच कुठलं. आणि आज आम्ही चार दिवसापूर्वी आलो राजबाई इथे, आम्ही सांगितलं आम्हाला पाणी पाहिजे, पाण्याला त्यांनी पाईप टाकले, आता आम्ही ती लाईन चालू करू, परत आमचा गलीचा रस्ता होणार, आमच्या गावात आरशी टाकी पाण्याची होणार, गटराचं काम होणार, गली रस्ते होणार. आम्ही आनंदात आहोत आणि याच्या पुढे पण आनंदित राहू आणि शिवसेना कायम.
माणूस आपलं खरंच काहीतरी काम करू शकतोय. आणि जी दोन तीन आता दहा दिवसापूर्वी जी कामं झालेली आहेत त्याच्यावर खुश होऊन बरीचशी बरीचशा वाड्या आज वाड्याच्या वाड्या टेम्पो करतात आणि ऑफिसला भेटायला येतात की भाई आज पंधरा ते वीस वर्ष आमचं हे काम झालं नाही, आमचं फक्त साधा काम आहे, एक रस्त्याचं काम आहे. बघा आजपर्यंत तुम्ही शेका पक्षाला न कुठला विचार करता का बाबा आपलं कुठलं काम करतील किंवा नाही करतील न विचार करता मतदान केला, पण त्यांनी तुमचा विचार केला का? अजिबात केला नाही. मग तुम्हाला मी एक म्हणजे एक भावनिक, मी एक मुलगी तुमची म्हणून किंवा बहीण म्हणून एक भावनिक साथ घालते की खरंच या वेळेला जर असं वातावरण आहे की जर खरंच या जिल्हा परिषदेवर आपण मी जर निवडून गेले तर आपल्या विभागाचा विकास नक्की होईल आणि याची शंभर टक्के खात्री मी तुम्हाला देते. आज दत्ताच्या मंदिरात आपण, दत्ताच्या सभागृहात आपण आहोत. आज गुरुवारचा दिवस आहे. या गुरुवारच्या दिवसाला स्मरून सांगते की जो तुम्ही काम सांगितलेला आहे, रस्ता असो, लाईट असो किंवा पाणी असो, तो तर होणारच आहे आणि ह्याच्या पुढील कुठली जी कामं असतील तीही तुमची सगळ्या प्रकारची होणार आहेत. बाबांनी सांगितलं की भावाप्रमाणे आम्हाला जपा, भावाप्रमाणे मी बघितलं की इथली जी इथे जी जी जमलेला जमाव आहे तो इतका साधा आहे की त्यांना शाल कशी टाकायची किंवा कसं बोलायचं हे त्यांना माहिती नाही. म्हणजे किती साधी लोक आहेत आणि या साध्या लोकांचा बंगल्यावाल्यांनी नेहमी फायदा घेतलेला आहे. तो फायदा यावेळेला आपल्याला करून द्यायचा नाहीये. आपल्या का विभागाचा जर विकास करायचा असेल तर नक्कीच विकासाला मतदान करायचं आहे, धनुष्यबाणाला मतदान करायचं आहे. आणि येणाऱ्या निवडणुकीत मी म्हणजे प्रत्यक्ष राजाभाईच उभे आहेत असं समजून धनुष्यबाणाला मतदान करून बहुसंख्य मतांनी निवडून द्यायचं आहे, एवढीच मी तुम्हाला आज विनंती करेन आणि थांबेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.